सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 266मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज 25 सप्टेंबर 2024, आजच्या दिवशी माझा मुलगा सौरभ याचा जन्म झाला आणि त्या जन्मदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी मी जन्मदिवसाचीच गझल ऐकवतो. जास्त काय बोलणार, शुभेच्छापर गझल म्हणजे ऐकविण्यासाठी मी इथे आलेला हो. आणि ऐका, मी बोलण्यापेक्षा गझलच बोलेल. गझलेने आपण शुभेच्छा देऊया. गझलेला शीर्षक आहे जीवन सौरभ. ऐका. नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, सूर्यफुलांचा अंश लाज, सूर्यफुलांचा अंश जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, आयुष्याच्या वाटेवरती रुतले काटे, आयुष्याच्या वाटेवरती रुतले काटे, गर्भरेशमी स्पर्श जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, सुखदुःखाच्या ऊन सावल्या आल्या गेल्या, सुखदुःखाच्या ऊन सावल्या आल्या गेल्या, भलाबुरा संघर्ष जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, आठवणीने जुळले नाते तुटले नाते, आठवणीने जुळले नाते तुटले नाते, समतेचा आदर्श जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, कुशल कर्म हे करण्यासाठी सत्य अहिंसा, कुशल कर्म हे करण्यासाठी सत्य अहिंसा, मानवतेचा वंश जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ, सूर्यफुलांचा अंश जाहला जीवन सौरभ, नवजन्माचा हर्ष जाहला जीवन सौरभ. मित्रांनो, जीवन सौरभ या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी, माझ्या मुलाला शुभेच्छा देण्यासाठी जन्मदिवसाच्या हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय संविधान.